सर्वांना नमस्ते. आज आपण खमंग आणि कुरकुरीत अशी आळूची वडी बनवणार आहे. त्यासाठी बघा आपण कुंडीमध्ये आळू लावलेली आहे. तर बघा हे आळूचे पानं खूप छान आले आहेत. बघा प्रथम आपण एका कुंडीत लावले होत्या, ते छान आले आळूचे पानं. त्यानंतर मी अजून एका कुंडीमध्ये लावले, ते पण छान आलेत. मला वाटलं येणार नाहीत, पण खूप छान आळूचे पानं आलेत. यानंतर बघा आता आपण हे आळूचे पानं कट करून घेऊ. आता आळूच्या वड्या म्हटलं तर सर्वांनाच खूप आवडीचा पदार्थ आहे. तर म्हटलं चला आज आळूच्या वड्या करावा खमंग आणि कुरकुरीत. हे बघा आता एवढे पानं निघलेले आहेत, हे भरपूर पानं आहेत, जवळजवळ हे ना 30 ते 35 पानं आहेत. आता आपण याला काय करू, स्वच्छ धुवू. प्रथम याच्या देठं काढून घेऊ आणि यानंतर बघा आपण हे ना असे देठं काढले ना, मग पाण्यामध्ये एका पातेल्यात आहे ना ते भिजत ठेवू आणि एकदम स्वच्छ पाण्याने याला धुवून घेऊ. हे बघा सर्व देठं काढून झालेत आणि एका पातेल्यामध्ये आपण आहे ना पानं असे भिजत ठेवले, म्हणजे त्यावरील काय सर्व कचरा वगैरे निघून जाईल. तसे ते आपल्या कुंड्या पावसातच होत्या, त्यामुळे एवढं काही नाही, पण तरी पण आपलं धुवून घ्यायचं म्हटलं स्वच्छ. आता या ठिकाणी बघा आपण गरम पाण्यात चिंच भिजत घातलेली आहे. तर ते वड्या कशा थोड्याशा खवखवतात कधी कधी, पण हे पानं आपले खवखवत नाही, पण चिंचेचं पाणी टाकलं तर अजूनच छान लागतात. तर आपण काय केलेलं आहे, आळूच्या वड्या कुरकुरीत आणि खमंग होण्यासाठी ना तांदूळ आहे ना कढईत भाजून घेतले आणि खमंग असे तांदूळ कढईत भाजून घेतले. मग यानंतर बघा आपण असं मिक्सरला त्याचं पीठ करून घेतलेलं आहे. तर छान असं पीठ तयार झालेलं आहे. आणि जर तुम्हाला एक खमंग आळूच्या वड्या खायच्या असतील तर काय करायचं, कढईमध्ये आपलं पटकन तांदूळ असे एक मूठभर तांदूळ भाजून घ्यायचे आणि मिक्सरला वाटून घ्यायचे, तर खूप छान आळूच्या वड्या होतात. तर बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लसूण टाकला, लाल तिखट टाकलं, हळद टाकली आणि मीठ पण टाकलं. आणि यानंतर बघा आपण आहे ना मिक्सरला ते बारीक वाटण वाटून घेऊ. आणि एका कढईमध्ये बघा आपण बेसन पीठ घेतलं आहे. अशी छोटी कढई तर त्यातच आपल्याला चांगलं बेसन पीठ कालवता येतं, त्यामुळं कढई घेतली छोटी. आणि त्यामध्ये पांढरे तीळ टाकले, हे वाटून घेतलेलं सर्व वाटण टाकलं. आता आपण आहे ना हे मिक्स करून घेऊ. आणि मिक्स करून झालं त्यानंतर बघा यामध्ये आपण ओवा टाकलेला आहे. तर ओवा कसं बेसन पिठाचा कुठलाही पदार्थ असला तर त्यामध्ये थोडासा ओवा टाकला तर आपल्याला पचनास हलकं जातं, त्यामुळे ओवा टाकलेला आहे. आणि याप्रमाणे बघा आपण आहे ना असं आळूच्या पानाला परातीत पान ठेवलं आणि यानंतर बघा आपण असं बेसन पीठ लावून घेऊ सर्व पानाला. आणि पीठ असं पातळ नाही करायचं, घट्ट करायचं, म्हणजे सर्व पानांना पीठ लागलं जातं आणि वड्याही कडक होतात. हे बघा दुसरं पान याप्रमाणे टाकून घ्यायचं. आता मी या वड्या 3 पानाच्या बनवत आहे. तर बघा तिसरंही पान आपण याप्रमाणे टाकून घेतलं आणि तिन्ही पानांना याप्रमाणे बेसन पीठ लावून घेऊ.
बेसन पीठ घट्ट असेल तर मग वड्या एकदम छान कुरकुरीत होतात. आणि बघा दोन्ही साईडने आपण आहे ना हे पानं असे दुमडून घ्यायचं आणि त्यालाही बेसन पीठ लावून घ्यायचं याप्रमाणे. आणि नंतर वरची बाजू आहे ना अशी अशी रोल करत यायचं खाली. मग कसं आपली वडी एकदम अशी गोल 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 येते आणि कापताना सुद्धा तुटत नाही, काय नाही, एकदम छान असे गोलाकार वड्या पडतात याप्रमाणे बघा. हे बघा. आणि आळूच्या वड्या उकडताना आपण जे चाळण ठेवतो ना त्या चाळणीला प्रथम तेल लावून घ्यायचं, म्हणजे वड्या ना आपल्या खाली चिकटत नाहीत. तर याप्रमाणे बघा आपण सर्व आळूच्या वड्या तयार करून घेतल्यात. आता एका पातेल्यामध्ये पाणी ठेवले आणि पाण्याच्या वरती आपण चाळण ठेवली. 1 ते 1.5 तांब्या पाणी ठेवलं असं ना, याच्यावर असं घट्ट असं झाकण ठेवलंय आणि 15 ते 20 मिनिट आपण ह्या वड्या आहे ना उकडून घ्यायच्या. हे बघा 15 ते 20 मिनिट ह्या वड्या उकडून घेतल्यात. यानंतर बघा आपण सुरीने ना चेक करून पाहू वड्या शिजल्यात का नाही. त्यामध्ये सुरी बघा अशी खोचायची, सुरीला थोडंसुद्धा बेसन म्हणजे असं चिकटलं नाही ना काही तर वड्या आपल्या शिजलेल्या आहेत आणि थोडं जरी चिकटलं तर वड्या आपल्या कच्च्या आहेत असं समजायचं. आणि यानंतर बघा आता वड्या आपल्या शिजल्यात, आपण एका ताटामध्ये ना गार होण्यासाठी ठेवू त्यांना. तर थंड झाल्या की मग कापल्या ना तर एकदम छान अशा कुरकुरीत वड्या होतात. जर गरम याच्यात कापल्या तर मग त्या तुटतात. तर पूर्ण थंड होऊन द्यायच्या आणि याप्रमाणे बघा अशा कट करून घ्यायच्या. आणि एका पॅनमध्ये तेल टाकलं, तेल टाकल्यानंतर बघा आपण सर्व वड्या अशा ठेवलेल्या आहेत पॅनमध्ये. आणि यानंतर बघा आपण आहे ना वड्या पलटी करून घेतल्या आणि पलटी करून घेतल्याच्या नंतर थोडंसं वरून असं मीठ टाकलेलं आहे आणि यानंतर थोडंसं लाल तिखट टाकलं आहे. आता हे वरून जरी टाकलं ना इतक्या खमंग वड्या लागतात ना, खूपच छान लागतात. कारण त्या बाहेरच्या बाजूला आहे ना सर्व हे त्याला हे लागतं आपण टाकलेलं, तर खूप चव लागते वड्यांची. मग कधी पण आहे ना वड्या तळताना असं वरून थोडं मीठ आणि अशी मिरची पावडर टाकायची आणि मग पुन्हा एकदा
याप्रमाणे आपल्या आळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.